भारताचे स्वातंत्र्य या विषयावर थोडक्यात आपले वक्तृत्व सादर करीत आहे. खून कहो किस मतलब का जिसमें उबाल का नाम नहीं, वो खून कहो किस मतलब का आस के देश के काम नहीं, वो खून कहो किस मतलब का जिसमें जीवन ना रवानी है, जो पर्वत बनकर बहता है वो खून नहीं पानी है, वो खून नहीं पानी है. उसी दिन लोगों ने सही सही खून की कीमत पहचानी थी, जब सुभाष ने बर्मा में जाकर मांगी उनसे कुर्बानी थी. आज आपण ज्या भारतामध्ये स्वाभिमानाने जगतो त्या भारताचे स्वातंत्र्य ही केवळ एक घटना नाही, तर ती शतकानुशतके चाललेल्या संघर्षाची, त्यागाची, बलिदानाची कहाणी आहे. आणि हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळाले नाही, तर यामागे अनगिनत शहीदांचे रक्त आहे, त्यांच्या अपरिमित साहसाचे साक्ष आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारक शहीदांनी आपल्या जीवनाला एका महान ध्येयासाठी समर्पित केले. त्यांच्या फासावर चढण्याचे केवळ आपल्याला स्वातंत्र्यच नाही मिळाले, तर त्यांनी संपूर्ण जगाला दाखवले की अन्यायाविरुद्ध उभे राहण्याचे बळ हे भारतीय जनतेमध्ये आहे. स्वातंत्र्याचा अर्थ सांगताना गांधीजी म्हणाले की स्वातंत्र्य म्हणजे जबाबदारी. ही जबाबदारी आपल्या प्रत्येकावर आहे. भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा अनेक क्रांतिकारकांनी आपल्या देशासाठी आपल्या प्राणांची आहुती दिली. म्हणूनच आज आपण आपल्या देशामध्ये स्वतंत्र आहोत. आकाशाला गवसणी घालायची असेल तर मातीशी नाळ जोडली पाहिजे. शहीदांच्या त्यागातून आपण शिकतो की स्वाभिमान आणि त्यांच्या कर्तव्याच्या मूल्यांनीच राष्ट्र उभे राहते. थेंब थेंब पाण्याने सागर भरतो, तसेच शहीदांच्या छोट्या मोठ्या कृत्यांनी स्वातंत्र्याचा महासागर साकारला. त्यांची ही विरासत केवळ आपल्याला स्वातंत्र्यच नाही, तर आपल्या इतिहासाची, वर्तमानाची आणि भविष्याची जाणीव करून देते. आज आपल्या समोर प्रश्न उभा आहे की शहीदांच्या स्वप्नातील भारत घडवण्याची आपली भूमिका काय? याचे उत्तर सोपे आहे बरं का. ज्याला देशाचा अभिमान आहे तोच खरा देशभक्त. ज्याला देशाचा अभिमान आहे तोच खरा देशभक्त. आपल्याला आपला देश शिक्षण, विज्ञान, तंत्रज्ञान यामध्ये एकतेने पुढे नेण्याचे काम करावे लागेल. गांधीजींनी दिलेली अहिंसेची शिकवण, नेताजी सुभाषचंद्र.